आमदार महेश शिंदेने टीका केली बाजार समितीवरती, ते त्यांना जो लोकशाही
आम्ही कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं केलेले आहे, तुम्ही त्यात पालकमंत्र्यांना घेऊ नका.
आहे, पण शरद पवारांची लायकी काढली, महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्याबद्दल असं बोलणं हे तुम्हाला वैयक्तिकदृष्ट्या किंवा पक्षाच्या नेत्याला योग्य वाटतंय?
आमदार महेश शिंदे साहेब काय बोलले, आमदार महेश शिंदे साहेब काय बोलले ते मी ऐकलं नाही. मी ऐकलं नाही. मी ते काय बोलले ते ऐकलं नाही, त्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करू शकत नाही.
तुमच्या शेजारी बसले, तुम्ही त्यांच्याकडनं ऐका, मग प्रतिक्रिया द्या.
ऐकल्यानंतर मग प्रतिक्रिया देतो. ते ऐकतो, कुठं बोलले त्याची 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 क्लिप मागवतो, त्या शब्दाचा संदर्भ काय आहे ते बघतो, कुठल्या संदर्भाने तो शब्द वापरला ते बघतो आणि संदर्भासह स्पष्टीकरण माध्यमांना देतो.
संदर्भ. संदर्भ, sequence. तसं नाही, त्यांचं म्हणणं आहे, बोलण्याचा संदर्भ बघून परत प्रतिक्रिया.
काय झालंय आजकाल थोडस हा काय संदर्भानं तो शब्द उच्चारला गेला, संदर्भासह स्पष्टीकरण माध्यमांपुढे बोलताना योग्य तोलून मापून बोललं पाहिजे पालकमंत्र्यांनी.
आपण जे शाळेत आपल्याला परीक्षेत असायचं ना ते
सुजी, हा ते बघ, बाबाराजे मला सपोर्टिव्ह बोलतायत.
दादा पालकमंत्री आहे तुमचे, आमचे सर्वांचे पालक मग काय मग?
आहे ना, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे.
मग ऐका मग ऐका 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 ना त्यांचं.
आणि तू तर माझ्या शेजारी आहेस, आपली भिंतीला भिंत आहे शेजारी, असं काय करतो सुजित? बरं, आता समारोप गोड करूया, छानपैकी चहा नाश्ता घेऊ.
काकांना प्रश्न विचारायचा विचारा.
इथं अशोक बापू गायकवाड आहेत.